दिनांक 22 जानेवारीला अयोध्येत श्री रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली असून नरखेड तालुक्यासह Nagpur जिल्हा तसेच MAHARASHTRA सह संपूर्ण देशभर भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. यावेळी सर्व मंदिरांची स्वच्छता करून ध्वज पताका लावून सर्वच मंदिरे दिव्यांच्या रोषणाईत उजाळून निघाली होती. गावागावांत रामलल्लाच्या ढोल ताशा दिंडीच्या गजरात गावभर मिरवणुका फिरत होत्या. प्रभू रामचंद्रांच्या जयघोषात संपूर्ण वातावरण दुमदुमून गेले होते. सर्वत्र सर्व धर्म समभाव दिसून येत होता. यावेळी सर्वच धर्माचे लोक एकत्र आल्याचे दिसून येत होते. तर पिपळा केवळराम या नगरीत देखील असेच वातावरण पाहायला मिळाले. सर्वत्र भक्तिमय वातावरणात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा विधी आणि पूजन करून जागोजागी मोठ्या प्रमाणात महाप्रसाद वितरण करण्यात आला.
श्रीराम. आज दिनांक 22 जानेवारी अयोध्येमध्ये रामप्रभूचे असे भव्य स्वागत या निमित्ताने पूर्ण भारतभर जसा उत्साह साजरा करीत आहे. कोणताही धर्म जात न पाळता सर्वजण यामध्ये उत्साही होऊन श्रीराम प्रभूचे गावोगावी रॅली म्हणा, कोणी महाप्रसाद वितरण म्हणा. आमच्या पण गावामध्ये पिपळा केवळराम या गावामध्ये हनुमानजीचं मंदिर आहे आणि आम्ही 1000 दिव्याची ज्योत लावून इथे राम प्रभूचे
सेवक.
राममय गावातील वातावरण निर्मिती केली आहे. तसेच सकाळीपासून कार्यकर्त्यांनी पूर्ण गाव साफ करून मंदिरात बायांनी सडा सारवण आपल्या घरोदारी सगळे दिवे लावून, तसेच आम्ही पण इथे 1000 दिव्यांची ज्योत लावलेली आहे आणि पूर्ण गावभर रॅली काढून या आम्ही आणि सगळं भक्तिमय वातावरण इथे निर्मिती केली आहे, जेणेकरून भारतात रामराज्य स्थापित होऊन रामप्रभूची जे मर्यादा पुरुषोत्तम आपले राम आहे, मर्यादेत राहून आचरण करून त्यांच्या चरित्रावर आम्ही काहीतरी त्यांच्यापासून आत्मसात करू आणि रामराज्य असे इथे निर्माण करू या उद्देशानं सर्व भाविक भक्त इथे जमा होऊन सगळे प्रतिसाद करून चांगल्या पद्धतीने कार्यक्रम पार पाडित आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज दिनांक 22 जानेवारी आज आपल्या देशामध्ये अयोध्येचे राजा प्रभू रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठानिमित्त संपूर्ण भारत देशामध्ये राममय असं राज्य तयार झालेलं आहे. त्यानिमित्त संपूर्ण भारत देशातील देशातील गावागावांमध्ये राममय असं वातावरण तयार झालेलं आहे. तसंच वातावरण आमच्या पिपळा केवळाम येथील प्रभू राम यांचे भक्त हनुमान मंदिर येथे 1000 दिव्यांची अखंड अशी ज्योत लावण्यात आलेली आहे आणि संपूर्ण गावकऱ्यांचा भरपूर असा प्रतिसाद, संपूर्ण प्रतिसाद असा गावकऱ्यांचा प्रतिसाद या राममय वातावरणाला मिळत आहे. त्याबद्दल संपूर्ण गावकऱ्यांचे मनापासून आभार मानतो की आपलं पिपळा हे गाव आज संपूर्ण राममय असं वातावरण तयार झालेलं आहे. त्यानिमित्त आपल्या येथीलच हनुमान मंदिर येथील मंदिराच्या कमिटीने 1000 अशी दिव्याची ज्योत येथे लावून संपूर्ण येथील मंदिर हे राममय व हनुमानमय केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे पण गावकऱ्यांच्या वतीने मी आभार मानतो.
गावामध्ये भक्तिमय वातावरण झालेलं आहे.
गावामध्ये भक्तिमय असे वातावरण तयार झालेले आहे. त्या वातावरणांना संपूर्ण गावातील लोकांचा चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे हे गाव संपूर्ण भक्तिमय व राममय झालेलं आहे.
प्रतिनिधी Sahadev Vaidya, NTV news Marathi, Narkhed, Nagpur.